नमस्कार, आज आपण बोलणार आहोत एमिली ऑस्टेन यांच्या स्मार्टर या पुस्तकाबद्दल. आता बघा, कमी काम करून जास्त यश मिळवणं हे शक्य आहे का? ऐकायला तर भारी वाटतंय नाही का? तर हो, हे पुस्तक म्हणतं की हे शक्य आहे. कसं? चला, तेच तर आपल्याला आज बघायचंय. तर सुरुवातच करूया एका साध्या पण खूप महत्त्वाच्या प्रश्नापासून. सतत बिझी असणं म्हणजे कामात असणं हे खरंच प्रोडक्टिव्ह म्हणजे उत्पादक असण्यासारखं आहे का? आपल्याला अनेकदा काय वाटतं की जितके आपण व्यस्त तितकेच आपण यशस्वी. पण थांबा, हे पुस्तक नेमकं याच विचाराला एक मोठं प्रश्नचिन्ह लावतं.
बरं, तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा व्यस्ततेचा सापळा म्हणजे नेमका आहे तरी काय. ही आहे एक अशी विषारी संस्कृती, एक अशी मानसिकता जी आपल्या कामाच्या ठिकाणी तर पसरली आहेच, पण आपल्या मनातही अगदी घट्ट बसलीय.
हे वाक्य बघा, व्यस्तता म्हणजेच यश. ही कल्पना किती घातक, किती विषारी आहे हे यातून अगदी स्पष्ट दिसतंय. आणि याचा परिणाम काय होतोय? तर अनेक महत्वाकांक्षी महिला ज्यांना खरं तर खूप पुढे जायचंय, त्या पुढे जाण्याऐवजी अक्षरशः थकून जात आहेत, संपून जात आहेत. हेच ते हसल कल्चरचं कटू वास्तव आहे. आणि गंमत माहितीये काय? या सगळ्यामागे एक विज्ञान आहे, एक सायन्स आहे. सतत व्यस्त राहणं हे ना एखाद्या व्यसनासारखंच आहे. कसं? तर बघा, जेव्हा आपण छोटी छोटी अगदी बिनमहत्वाची कामं पूर्ण करतो, तेव्हा आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन नावाचं एक रसायन तयार होतं आणि त्यामुळे आपल्याला एक तात्पुरतं समाधान मिळतं. वा, काहीतरी काम केलं. आणि मग काय, याच समाधानासाठी आपण खऱ्या महत्त्वाच्या कामांऐवजी याच छोट्या छोट्या कामांमध्ये अडकून पडतो.
मग प्रश्न येतो की या सापळ्यातून बाहेर कसं पडायचं? यावर काही उपाय आहे का? तर हो, नक्कीच आहे. आणि इथेच स्मार्टर या पुस्तकातली मूळ कल्पना आपल्याला एक नवी दिशा दाखवते. चला बघूया ती कल्पना नेमकी आहे तरी काय.
या पुस्तकाचा जो गाभा आहे ना, तो अगदी स्पष्ट आहे. ही आहे दहा पायऱ्यांची एक सिस्टीम. ही सिस्टम काय करते? तर आपली विचार करण्याची पद्धत बदलते, आपली ऊर्जा वाचवते, आपल्या कामाच्या सीमा ठरवायला मदत करते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हुशारीने काम करण्याच्या नवीन पद्धती शिकवते. थोडक्यात सांगायचं तर बर्नआउटवर हा एक जबरदस्त उपाय आहे. आता या पुस्तकातून मिळणारे काही धडे तर कमालच आहेत. उदाहरणार्थ, पहाटे पाच वाजता उठण्याच्या मागे धावू नका, त्याऐवजी सकाळी आठचा क्लब जॉईन करा. व्यस्ततेतून स्वतःला बाहेर काढा, एक प्रकारचा डिटॉक्स करा. वेळेचं गणित मांडण्याऐवजी आपल्या ऊर्जेचं नियोजन करा. आणि हो, एका वेळी फक्त आणि फक्त एकाच कामावर लक्ष द्या. खरं सांगायचं तर या कल्पना आपल्या कामाकडे बघण्याचा दृष्टिकोनच पूर्णपणे बदलून टाकू शकतात. चला, आता आपण आपल्याच काही सामान्य चुकांवर एक नजर टाकूया. या जुन्या पद्धती ज्या आपल्याला फक्त थकवतात, त्या अयशस्वी का ठरतात हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
इथे ना एक खूप मोठा आणि महत्त्वाचा फरक आहे जो आपण समजून घेतला पाहिजे. एका बाजूला आहे व्यस्त काम, म्हणजे असं काम जे फक्त आपला वेळ खातं, प्रगती झाल्याचा एक खोटा आभास तयार करतं आणि दिवसाच्या शेवटी हातात फक्त थकवा उरतो. आणि दुसऱ्या बाजूला आहे उच्च प्रभावी काम. हे असं काम आहे जे खरंखुरं मूल्य निर्माण करतं, आपल्याला आपल्या ध्येयाच्या दिशेने पुढे घेऊन जातं. आता निवड आपल्याला करायची आहे.
ही जी टेबल आहे ना, ही आपल्या सवयींना धरलेला एक आरसाच आहे असं समजा. आपण काय करतो, व्यस्ततेलाच यश समजून बसतो. पण हे पुस्तक आपल्याला थांबून विचार करायला लावतं की अरे, जे काम आपण करतोय त्यातून खरंच काहीतरी भरीव साध्य होतंय का? आपण एकाच वेळी शंभर कामं अंगावर घेतो आणि पार थकून जातो. पण स्मार्टर काय सांगतं? थांबा, एका वेळी एकच काम करा. आपण आपल्या ऊर्जेकडे तर साफ दुर्लक्ष करतो, पण हे पुस्तक म्हणतं की आपली ऊर्जा कधी जास्त असते ते ओळखा आणि त्यानुसार काम करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, प्रत्येकाला हो हो म्हणण्याची सवय सोडा. आपल्या सीमा ठरवा आणि गरज असेल तेव्हा ठामपणे नाही म्हणायला शिका.
ठीक आहे, तर आत्तापर्यंत बऱ्याच संकल्पना आपण समजून घेतल्या, पण आता मुद्दा आहे कृतीचा. हे सगळं प्रत्यक्षात कसं आणायचं? त्यासाठी एक स्पष्ट रोडमॅप, एक आराखडा आता आपण पाहूया.
तर हे प्रत्यक्षात आणण्यासाठी इथे सहा सोप्या पायऱ्या आहेत. पायरी पहिली, एक आठवडा फक्त आपल्या कामाचं आणि आपल्या ऊर्जेच्या पातळीचं निरीक्षण करा. पायरी दुसरी, पुढचे सात दिवस सगळे अनावश्यक नोटिफिकेशन्स बंद करा आणि जी कामं तितकीशी महत्त्वाची नाहीत त्यांना तात्पुरतं बाजूला ठेवा. तिसरी पायरी, जी आपली सगळ्यात महत्त्वाची कामं आहेत ती तेव्हाच करा जेव्हा आपली ऊर्जा सर्वोच्च पातळीवर असते. चौथी पायरी, आपल्या मर्यादा ओळखून त्या इतरांना स्पष्टपणे सांगा. पाचवी, मनात येणाऱ्या नकारात्मक विचारांना ओळखून त्यांना सकारात्मकतेत बदला. आणि शेवटची सहावी पायरी, दर महिन्याला या सगळ्या सिस्टीमचा आढावा घ्या आणि जिथे गरज वाटेल तिथे बदल करा.
चला आता या पुस्तकाकडे थोडं अधिक व्यापक आणि संतुलित नजरेने पाहूया, कारण कोणत्याही गोष्टीच्या दोन्ही बाजू समजून घेणं नेहमीच महत्त्वाचं असतं, नाही का?
या पुस्तकाची सगळ्यात मोठी ताकद काय आहे, तर याचा स्पष्ट आणि अगदी संरचित आराखडा. हे पुस्तक वेळेपेक्षा ऊर्जेवर जास्त लक्ष केंद्रित करतं आणि मी म्हणजे माझं काम किंवा मी म्हणजे माझी व्यस्तता या समीकरणातून आपल्याला बाहेर काढायला मदत करतं. पण याच्या काही मर्यादासुद्धा आहेत, जसं की काही दावे हे सखोल वैज्ञानिक संशोधनावर आधारित नाहीत आणि काही वेळा कामाच्या ठिकाणचं जे विषारी वातावरण असतं तिथली आव्हानं यात थोडी जास्तच सोपी करून सांगितल्यासारखं वाटू शकतं.
पण तरीही या पुस्तकाचं महत्त्व अजिबात कमी होत नाही. याला नोकरी करणाऱ्या महिलांसाठीचा जाहीरनामा असंही म्हटलं गेलं आहे. सतत धावपळ, सतत कामाचा दबाव या हसल कल्चरच्या विरोधात उचललेलं हे एक अतिशय धाडसी आणि महत्त्वाचं पाऊल आहे, यात काही शंका नाही.
आणि आता जाता जाता प्रत्येकाने स्वतःला विचारायला हवा असा एक प्रश्न. या येत्या आठवड्यात आपण असं कोणतं एक व्यस्त पण कमी महत्त्वाचं काम आपल्या यादीतून काढून टाकू शकतो, जेणेकरून ज्या गोष्टी खरोखर महत्त्वाच्या आहेत त्यांच्यासाठी थोडी जागा तयार होईल? यावर नक्की विचार व्हायला हवा.